तर आज तुमच्यासाठी एक काम देते आहे मी. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि ह्या फ्लेवरसाठी मला काहीतरी नाव सुचवा. म्हणजे ऑफकोर्स मी त्यासाठी एक पर्टिक्युलर नाव ठरवलं आहे, पण मला असं वाटतं की त्यामध्ये काहीतरी असं ढिंच्याक व्हायला पाहिजे किंवा काहीतरी असं मजेदार व्हायला पाहिजे. सो तुम्ही मला ह्या फ्लेवरसाठी एखादं नाव सुचवा. तुम्ही बघा पूर्ण कॉम्बिनेशन काय काय आहे त्याच्यामध्ये आणि त्याप्रमाणे सुचवा. मला खरंच जर आवडलं ना, मी सगळे कमेंट्स वाचणार आहे आणि मला नाव आवडलं की मी खरंच माझ्या मेनूमधलं त्याचं नाव बदलणार आहे. सो प्लीज मला कमेंट करा. आणि बरं, ह्याचा व्हिडिओ पूर्ण मी ऑलरेडी यूट्यूबवरती टाकला आहे. ॲक्च्युली हा आमच्या क्लब मेंबरचा बड्डे होता, त्यासाठी केक बनवलेला. सो सगळं काही त्यामध्ये शेअर केलं आहे. जो यूट्यूबला आहे, लिंक आहे माझ्या बायोमध्ये, तुम्हाला माहिती आहे. सो तुम्हाला मिळेल तिकडे गेलात व्हिडिओ तर. पण मला तुम्ही एक नाव सजेस्ट करा, कारण मला असं वाटतं की मी जे ठरवलं ना ते एकदम असं फिकं फिकं असं वाटतं आहे. सो त्याच्यामध्ये एक मसालेदार काहीतरी पाहिजे. नक्की करा.